हे सरपंच, पाटील, चेअरमन, चेअरमन, चेअरमन हातात घालास.
हे सरपंच, पाटील, ए, चेअरमन, चेअरमन, चेअरमन. हा हातात घाला.
बाई आहे.
पाहिजे ना.
बाई आहे.
आम्ही रुबाबात बसणार,
हा, तुम्ही रुबाबात.
रुबाब, आई रुबाब.
आम्ही रुबाबात बसणार.
तुम्ही काय म्हणणार?
काय म्हणणार? आई रे.
काय म्हणणार? काय रे वा वा.
हा हा जी ए,
मग मी काय करणार? आया बच्चा.
आयला बघा तेवढं आम्हालाच कामा करायला
अरे
ना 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 चुकलं चुकलं.
केलं. हा
मग याच्या धरून मी म्हणलं गावचं आमची शान वाढवशी, तो
हा.
हा.
आम्हालाच तीन वेळा सुकायला लावलोय रे. हा हरकत नाही.
असं काही करू नको, तिथे गेले शांत बसायचं.
हा ना, आणि गंमत बोलता बोलता आपण तिथं आलो.
हा, गंमत जमत
तुम्हाला काय वास येतो? वास
बस.
नाना वाटाणे खाल्लं होतं का हो?
हा मग मी तुम्हाला स्नो पावडर लावलं वास येतोय का?
हा.
मला सर्दी झाली.
सर्दी आहे, तुला वास येत नाही ना.
त्याला नाही, त्याला नाही बसायचं.
तू एक काम करतो ना, गावची वर्गणी राहिली तेवढी फाडायला तुझे
हा.
मी फार
आणि ती वर्गणी गावात ती गोळा कर
मग जा जा
पावती फाडे जाऊ.
पावती का तुला जातो तिथे का
जा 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 लवकर जा, माघारी जाऊ नको.
बरोबर.
ए त्याच्या ए याच्या घरी नको जाऊ.
हा हा.
काम करायचं आता बाई सगळं बोलायला बाईच्या पोटचं लागतं.
हा.
बाईचे मग आम्ही काय गाडवाचे पोटचे?
बाई म्हणजे बाई माणसाच्या पोटचं आहे का नाही?
हा आज मग हा.
आता मी आईचं दूध खाल्लेलं आहे, बाईचं आईचं खाल्लेलं.
कायच बाईच. हा हा.
बर, माहिती.
मला बाईचं बोलायचं माहिती. म्हणजे काय करायचं?
काय?
बोला हो मिळवायचं.
बरोबर.
बोला हो.
अजिबात वावगं बोलायचं नाही.
नाही नाही.
नाही.
तिथे गेलो आपण की असं हात जोडायचे आहे का नाही?
हा. जोडलं. जोडलं.
आता आपण आलो कुठं? पंढरी नगरी नारायणगावला आलो का नाही?
आलो.
हा,
आईला आई
आईला
आईला आई,
काय म्हणायचं?
आई, आईला आई,
आईला आई,
आईला आई, बाईला बाई,
आईला आई, बाईला बाई.
बाईला बाई,
आली तर
गेली.
आईला आई,
आईला आई,
आईला आई, आई बाईला बाई.
बाईला बाई आली तर सोडायची नाही. कशाला?
बाई नमस्कार.
नमस्कार बोलायचा.
अच्छा. ओके.
काही नाही कट
हा गेल्या.
कट कट.
करा.